Jalna जिल्ह्यावरती पाणी टंचाईचं सावट आहे. जिल्ह्यातील चौसष्ट मध्यम प्रकल्पांमध्ये दोन मध्यम प्रकल्प अगदी कोरडे ठाक पडलेत. सात मध्यम आणि सत्तावन्न लघु प्रकल्पात केवळ अठ्ठावीस टक्केच उपयुक्त पाणी साठा आहे. दिवसेंदिवस पाणी पातळी झपाट्यानं कमी होतीये. दरम्यान जालना तालुक्यातील पीरकल्याण मध्यम प्रकल्प कोरडा ठाक पडलाय आणि यामुळे आजूबाजूच्या दहा ते बारा गावांना येणाऱ्या काळात पाणी टंचाईच्या झळा सोसाव्या लागणार आहेत. ही दृश्य आपण पाहतोय मराठवाड्यातल्या जालन्यातली ही दृश्य आहेत. कल्याण मध्यम प्रकल्पातून थेट माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी अक्षय शिंदे. थेट जाऊयात.
Jalna जिल्ह्यामध्ये मार्च अखेरीस आणि एप्रिलच्या सुरुवातीलाच जालना जिल्ह्यातील नागरिकांना पाणी टंचाईचा सामना करावा लागत आहे. खरं तर जालना जिल्ह्यामध्ये दिवसेंदिवस उन्हाची तीव्रता वाढत चालली असल्याने जालना जिल्ह्यातील नागरिकांना आता पाणी टंचाईच्या झळा ज्या आहेत त्या बसायला सुरुवात झालेली आहे. जालना जिल्ह्यातले एकूण चौसष्ट प्रकल्पांपैकी दोन प्रकल्प कोरडे ठाक पडले असून जालना जिल्ह्यातील जवळपास सात मध्यम आणि सत्तावन्न लघु प्रकल्पात केवळ अठ्ठावीस टक्केच उपयुक्त पाणी साठा उपलब्ध आहे. बदनापूर तालुक्यामध्ये पाच गावं आणि तीन वाड्या मिळून असं पंचवीस हजार नागरिकांना प्रशासनाकडून दहा टँकरद्वारे सध्या पाणी पुरवठा केला जात आहे. खरं तर मी जालना तालुक्यातील पीरकल्याण मध्यम प्रकल्पामध्ये उभा आहे आणि या मध्यम प्रकल्पावर देखील जवळपास दहा ते बारा गावाचा पाणी प्रश्न जो तो अवलंबून आहे. Akshay Shinde, Saam T V news, Jalna.